नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आपण पाहत आहे Joddhnda Business idea मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, GST ही कमी होईल का आणि GST कमी झालीच्या मोठ्या आनंदात शेतकरी हे होते, कारण ज्यांना ज्यांना वस्तू घ्यायच्या होत्या, शेतीविषयक जे शेती उपयोगी आहेत वस्तू, अशा वस्तूंवरती GST कमी होणार आहे का आणि अर्थातच जे काही आपण घेणार आहे त्याच्या किमती ह्या खालावणार आहेत का व वस्तू शेतकरी मित्रांना कमी दरात मिळणार आहेत का. तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांना थोडा दिलासा जो आहे हा मिळालेला होता. मित्रांनो, आपण जर बघितले तर सगळीकडे आनंदाचं वातावरण पाहायला मिळत होतं, परंतु आत्ता जे काही 22 सप्टेंबर आहे याच्यानंतर GSTचा दर जो आहे हा कमी होणार आहे. तर मित्रांनो, हा JR देखील लागू करण्यात आलेला आहे आणि मार्केटमध्ये जर शेतकरी इतर काही वस्तू घेण्यासाठी गेल्यानंतर बघितले की त्या वस्तूचे रेट कुठल्याही प्रकारचे कमी झालेले नाही आहेत. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जर आपण या चॅनेलला सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहे solar संदर्भात ज्या काही वस्तू आहेत या संदर्भात आपण बघणार आहे. तर मित्रांनो, solar काही आत्ता solar पेमेंटमध्ये याचा भरणा करायचा आहे तो खरंच कमी करून दिला आहे का, शेतकऱ्यांना काय नेमकं शेतकऱ्यांचं आश्वासन दिलं का, सगळ्या विषयांवर फक्त आता जे काही आहे ते सविस्तर आपण यावरती चर्चा करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला नक्की तुम्ही कृपा करावे. तुम्ही GSTची किंमत जर जाणून घ्यायची असेल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आपल्याला नेमकं सरकार फसवतं का, आपण त्याच्या मागे आपला फायदा झाला की सगळ्या गोष्टी उलगडा करणार आहे. तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारचे या व्हिडिओमध्ये शासनाविरोधात आपण किंवा इतर पक्षाविरोधात आपण बोलायचे नाही, तर बोलणार पण नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी एखादा निर्णय जेव्हा होतो त्या ठिकाणी निर्णयाची जी काही जाहिरातबाजी गाजावाजा केला जातो आणि त्यानं सर्वसामान्य माणूस हा एकदम आनंदित होतो. आणि मित्रांनो, सर्वसामान्य माणसाला असं वाटते की आम्ही आता शासनाला खूप काही असं दिलं आहे की त्यांच्या दिल्याने आम्ही श्रीमंतच होणार आहे. प्रत्यक्षात ज्यावेळेस ती गोष्ट अंमलबजावणीसाठी किंवा GR निघतो त्यावेळेस हे अंमलबजावणी होत असताना मात्र त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा झालेला नसतो. या उलट आपण अगदी परेशानमध्ये असतो. मित्रांनो, यामध्ये तसेच काही GST प्रकरणंसुद्धा मध्ये या ठिकाणी आता झालेले आहे. तर मित्रांनो, आता त्याच विषयावर आपण बोलणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे आपली solar magel tyala solar pump yojana. त्यानंतर जे काही कुसुममधून लोक अर्ज करत असतील, फॉर्म भरलेले असेल, त्यांना भरणा करायचा असेल, 3 HPसाठी असेल, 5 HPसाठी असेल, 7.5 HPसाठी असेल, 10 HPसाठी असेल, अशा मित्रांनी जो काही भरणा करायचा आहे ह्या दरामध्ये खरंच कमी होणार आहे का? तर मित्रांनो, या ठिकाणी इतर काही शेतकरी बांधवांचे जे काही आनंदाचे वातावरण आहे हे 22 सप्टेंबरपासून जे काही त्यांचा भरणा आहे हा 10% अमाऊंटने कमी होईल की त्यांच्यावर जे काही GST कमी लागू शकते का, परंतु असे अद्यापही झालेले नाही. जो काही भरणा आहे त्याची मेन अमाऊंट जी आहे, जेवढा भरायचा आपल्याला होता, भरणा करायचा होता, तेवढा भरणा आज देखील 22 सप्टेंबर नंतर देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. मित्रांनो, कोणतीही GST कमी झालेली नाही, वेबसाईटवर दिसत नाही. शासनाने ही नेमकी का कमी केलेली नाही किंवा अद्याप देखील हे अपडेट चालू आहे असे सर्क्युलर किंवा कोणत्याही प्रकारचे अपडेट या ठिकाणी शासनाने स्पष्टपणे GST संदर्भात किंवा शेती रिलेटेड उपयोगी वस्तू ज्या लागणार आहेत यांच्या संदर्भात आता सरळ सरळ वस्तूवर 12% GST लागत होती, ती आता आम्ही 5% केली आहे किंवा वस्तूंवर 18% GST होती, परंतु आता ती शेती उपयोगी होत्या वस्तू त्यांसाठी आता 5% स्लॅबमध्ये आणलेला आहे. आणि मग solar पंपावर जर बघितले तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची शासनाच्या अद्याप देखील अपडेट नाही की GST यामध्ये कमी झालेले आहे solar pump योजनेसाठी किंवा इतर वस्तूंसाठीही GST कमी झालेली आहे, अशी कुठल्याही अपडेट नाही. तर पाहिले तर या ठिकाणी पहिले मात्र या ठिकाणी 12% GST लागत होती, तर आता आपण 5%वर आणणं बंधनकारक आहे. अद्याप हे लागू झालेले नाही. शासनाने याचं काही शेतकऱ्यांना कळवायला पाहिजे होतं. मित्रांनो, या ठिकाणी किंवा हे लागू होणार आहे किंवा नाही 5% स्लॅबमध्ये किंवा मागल्या शेतकऱ्यांना जे पेमेंट आहे हे कशा पद्धतीने कुठले ना कुठले उत्तर द्यायला हवे होते. मित्रांनो, यामध्ये ज्या वस्तू आहेत किंवा पहिल्या 18% मिळत होत्या त्या शेती रिलेटेड वस्तू आहेत, यांना आता सरळ 5%मध्ये मिळणार आहेत की, तर या ठिकाणी सर्व गोंधळ करून टाकला आहे. तुम्हाला निव्वळ मूर्ख या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी एक उदाहरण मात्र देऊन समजवतो. मित्रांनो, तुम्हाला मोटर विक्रेता मोटर पंप देत असेल, आत्ता solar pump शेतकरी जे आहेत हे म्हणतात आम्ही 5% GST लावली, solar पंपावर जर 5% GST लावली तर ठीक आहे, त्याच्यावर 5% GST लावली आणि हा solar pump तुम्हाला मिळाला तर मित्रांनो, शासनाकडून जे काही तुमची GST amount आहे हा टॅक्स भरून आहे, परंतु उद्या देखील या ठिकाणी हा कंट्रोलर किंवा इतर मोटरचे पार्ट जे काही खराब झाले किंवा तुमची मोटर खराब झाली, मोटर खराब झाल्यानंतर तुमचे म्हणणे आहे की हे तुम्हाला पार्ट हे 18%मध्येच मिळणार आहेत. कारण तुम्ही एखाद्या दुकानदाराकडे खरेदी करायला गेले असाल तर दुकानदाराला किंवा शासनाला माहीत नाही की तुम्ही शेतीसाठी वापरताय की एखाद्याही इंडस्ट्रीमध्ये नेऊन लावताय, अशा प्रकारचे त्यांचे म्हणणे आहे. म्हणून हे प्रोडक्ट जे आहे जे काही तुम्हाला 18% GSTनुसारच मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. कोणतीही वस्तू घेताना तुम्हाला किती GSTवरती हा भरणा करायचा आहे वस्तू जी आहे आणि ती वस्तू जी आहे तुम्हाला जर एखादी सोलर पंप वस्तू खरेदी करायला गेला असाल तर पूर्ण सेट खरेदी करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला एखादा पार्ट बिघडल्यानंतर तुम्ही जो पार्ट खरेदी करण्यासाठी ठरवले असेल किंवा करणार असल्याचे एखादे जर तुम्हाला पार्ट जळाला असेल किंवा कंट्रोल जळाले असेल, एखादा पंपच खराब झालेला असेल किंवा मोटरच खराब झालेली असेल, वायर खराब झाली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 5% GST नाही तर तुम्हाला पहिली तर 12% GST 12% येत होती, हे आता 12%च्या स्लॅबमध्ये पूर्णपणे हा कॅन्सल करून टाकलेला हा स्लॅब आता इथे किंवा इथे याच्या कोणत्याही वस्तू या ठिकाणी जे काही तुम्हाला आहे हे 18% GST लागणार आहे. म्हणून तुम्हाला जे मोटरचे पार्ट खरेदी करायचे होते 12% GSTने ते मिळत होते तर त्या आता सरळ 18%मध्ये झालेले आहेत व तो तुमच्यावर भुर्दंड हा वाढणार आहे. तर मित्रांनो जास्त हा भुर्दंड हा मोठ्या प्रमाणात जास्त होणार आहे. त्यानंतर जर ज्या वस्तू मेडिकल वगैरे किंवा इतर 5% आणि 0% शालेय वस्तू, शालेयच्या शिक्षणाच्या किंवा वह्या पुस्तकाचे जे काही वस्तू आहेत हे 0% GSTने आता मार्केटमध्ये गेल्यानंतर त्यांचे रेट देखील खरंच कमी झालेत का ते तपासणे गरजेचे आहे. मित्रांनो, हे दुकानदार खर्च हे कमी लावतात का? अशा बऱ्याच वेळेस काय होते की दुकानदार हे कोणत्याही आपल्या रेटमध्ये कळत नाही GST कमी झालेली आहे की ती GST कमी होतच नाही. याचे कारण देखील सामान्य माणसावरती हुर्दंड पडायला आता मागे नाही. मित्रांनो, या ठिकाणी त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितले तर तुमचे जे काही कपडे आहेत हे 2500 रुपयाच्या आतील, म्हणजे ज्याला 2500 रुपयाचे आता बिल होत असेल ते त्या ठिकाणी 0% GSTने बिल हे बनणार आहे. किंवा AC fridge असेल हे 28% GST लागत होती, त्याच्यावर आता 18% GST ही लागत आहे. परंतु तिथे तितके पाहणं गरजेचे आहे की खरंच दुकानदार आपल्याला ती वस्तू कमी रेटमध्ये लावतो का, ही सर्व गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता जे चैनीच्या वस्तू असतील, तंबाखू वगैरे, सिगरेट, इतर वस्तू ज्या आहेत हे 40%च्या स्लॅबमध्ये हा समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, अद्याप देखील हा 3 HP, 5 HP आणि 7.5 HP आणि 10 HPच्या ज्या काही सोलर पंपाच्या योजना आहेत यावरती अद्याप देखील GST हा कमी झालेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचे नवीन स्लॅबमध्ये ह्या वस्तूंना, सोलरच्या वस्तूंना समाविष्ट करण्यात आलेलं नाही. आत्ता देखील ऑनलाईन या ठिकाणी वेबसाईटवरती जो काही पहिला भरणा करायचा होता त्याच अमाऊंट या ठिकाणी झालेले आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारचे अपडेटेशन केलेले नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे अद्याप देखील GST ही सोलर पंपच्या ज्या काही भरणा आहे याच्यावरती कमी झालेले नाही. तर मित्रांनो, भरपूर साऱ्या मित्रांच्या कमेंट होत्या की आता GST 22 सप्टेंबरनंतर कमी झालेले आहेत, तर खरंच का आता भरणा कमी करावा लागणार आहे? तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नांचे देखील उत्तर हे मिळालेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कुठल्या प्रकारचे अपडेट या ठिकाणी वेबसाईटवरती करण्यात आलेले नाही. GSTचा भरणा जो आहे हा तेवढाच करावा लागणार आहे किंवा 5 HP, 3 HP, 7.5 HP, 10 HPची ज्या काही मोटरी आहेत यांवरती तेवढाच भरणा करावा लागणार आहे. अद्याप देखील कंपनींनी देखील ह्या काही ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांनी देखील अद्याप अपडेट देखील करण्यात आलेले नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. भरपूर मित्रांचे कॉमेंट येत होत्या. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करायला विसरू नका. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.